आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, shrigonda.
मला काय माहिती.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता नुकतंच भीमाशंकरला अं, छावा ट्रेकिंग ग्रुपच्या वतीनं छानपैकी पावसाळी ट्रेक करण्यात आला होता. खर तर तो ट्रेक खूप जणांना आवडला. म्हणजे सुरुवात तशी तर एका गाडीची म्हणजे पन्नास ते साठ जणांची त्यांनी आयोजित केली होती, परंतु ती इतके लोक उत्साही होते की ती संख्या एकशे तेराच्या आसपास जाऊन पोहोचली. खर तर त्यासाठी नवनाथ खामकर मेजर, ठोकळ मेजर <clears throat> यांनी खूप कष्ट घेतलेलं आहे. त्यांच्यावर अनेकांचं प्रेम आहे आणि विश्वास आहे, कारण का निस्वार्थपणे ते कामकाज अं, ते कामकाज पाहतात. ना नफा ना ना तोटा या धर्तीवर त्यांचा ट्रेक असतो. <clears throat> त्यांच्याकडूनच आपण समजून घेऊयात की हा ट्रेक करण्यापाठीमागं त्यांचा हेतू काय होता आणि छावा हे जे ट्रेकिंग ग्रुप त्यांनी निर्माण केलं आहे त्या पाठीमागं त्यांची पार्श्वभूमी काय आहे. मेजर, तुमचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर मध्ये सहर्ष स्वागत. अं, काय सांगाल, अं, हा जो ट्रेक आपण केला त्या अगोदर छावा ट्रेकिंग ग्रुप आपण निर्माण केला, याचं नेमकं कारण काय?
धन्यवाद. खरं तर सध्या परिस्थिती पाहता आपले जे विद्यार्थी आहेत किंवा आपले त्याचे जे नागरिक आहेत यांना ट्रेक विषयी अजून काही बऱ्याच प्रमाणात माहिती नाही. म्हणजे जवळच जर धर्मवीरगड घेतला तर माझ्या अंदाजे श्रीगोंद्यातील पंचवीस टक्के लोकांना अजूनही धर्मवीरगड माहित नाही. म्हणजे शोकांतिका आहे ते, खूप छोटी गोष्ट आहे परंतु खूप मोठी आहे. आता विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना वेळोवेळी सहली जातात, फक्त रायगडला जातात किंवा ठराविक ठिकाणी जातात, परंतु बारावी झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना इतिहासाची जाणून घेण्याची जी आवड निर्माण होते किंवा त्यांना खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जो एवढा मोठा इतिहास आपल्या समोर मांडलेला आहे आपल्या देशासाठी, तर छत्रपती संभाजी महाराजांचं खूप मोठं योगदान आहे याच्यामध्ये. धर्मासाठी एकशे वीस लढाया, एकही लढाई न हारता जो राजा संपूर्ण जगामध्ये असा एक एकमेव राजा आहे. खूप मोठा इतिहास आहे आपला, परंतु हा इतिहास आपल्या स्वराज्याचा इतिहास, हा इतिहास प्रत्येकापर्यंत पोहोचवणं आणि ते म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये, हे फक्त खर्च कोणता तुमचा जाण्या येण्याचा आणि नाममात्र खर्च, तेवढ्यामध्ये जास्तीत जास्त उत्सुक होतात लोक आणि त्यामुळे आम्ही हा प्रयोग केला आणि यशस्वी झाला.
खरं तर हा ट्रेक shrigonda ते भोरगिरी, भोरगिरी ते भीमाशंकर असा होता. तुम्ही काय सांगाल? खरं तर हा ट्रेकवर आपण चर्चा करूयात, परंतु ट्रेकवर जाताना काय घडलं आणि ट्रेक करून येताना काय घडलं, काय सांगा?
ट्रेकवर जाताना सुरुवातीला टायमिंग दिला, त्यानुसार थोडेसे लोक आले वेळेवर, काही एक दहा पाच लोक मागे राहिले. सुरुवातीला बसचा पण थोडासा अनुभव आला. काय झालं त्याच्यामध्ये, अगोदर आमच्या दोन बसेसचं फिक्स होतं, त्याच्यानंतर माणसं अचानक वाढले. आता ट्रॅकचं जसं जसं समजत गेलो लोकांना किंवा जाणार आहे ट्रॅक आपलं भीमाशंकर, बोरगिरी ते भीमाशंकर, तर लोकांचा उत्साह वाढला. त्याच्यामध्ये सगळेच म्हणायला लागले आम्हाला यायचं आम्हाला. मग तरी पण एकशे दहा लोक तयार झाले जाण्यासाठी. आणि आम्ही बस ते ऐन टाइम ऐन वेळेला बस आम्हाला दुसरी करावी लागली आणि ऐन वेळेला बस दुसरी करावी लागली, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम आलता किंवा बसला आम्हाला धक्का मारावा लागला, <laughs> लवकर स्टार्ट नाही झाली बस. आणि त्याच्यानंतर आमची सगळ्यांची इच्छाशक्ती होती का नाही जायचं ट्रिपला जायचं जे, तर आम्ही निघालो बरोबर एक पंधरा वीस मिनिटं लेट झालो आणि निघालो. पुढे एक कास्टला बस आम्हाला दौंड दोन आलेले होते, कोळगावरून, अशा तीन बसेस आमच्या बरोबर होत्या. त्याच्यानंतर आम्ही रांजणगावच्या गणपतीचं प्रथम दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही बोरगिरी जवळ गेल्यानंतर चहा पाणी नाश्ता केला आणि आम्ही वर भीमाशंकरसाठी निघालो. खूप मजा आली. मध्ये धबधब्यामध्ये पण आम्ही एन्जॉय केला आणि अशा प्रकारे आम्ही भीमाशंकरला जाऊन वर दर्शन घेतलं.
उतरताना तुमच्याकडे जाणून घेऊ, पण त्या अगोदर मेजर, खरं तर अनेकदा ट्रेकमध्ये फक्त पुरुष असतात, मित्रमंडळी एकत्र असतात, परंतु तुमचा असा ट्रेक होता किंवा असा जो ग्रुप आहे छावा ग्रुप, ज्यामध्ये महिला पण आहेत आणि लहान मुलं पण आहेत.
खरं तर ट्रेक करण्याची उत्सुकता प्रत्येकाला असते, परंतु जे अवघड ट्रॅक असतात त्या अवघड ट्रॅकमध्ये महिला जाऊ शकत नाहीत किंवा मुलांचं तर आउट ऑफ एनर्जी, मुलांचा तर विशेष नाही काही, किती अवघड ट्रॅक असो मुलांच्या जेवढी एनर्जी भरली असते ते शंभर टक्के त्यांना उत्सुकता असते नवीन जाणून घेण्याची, ते करत असतात. परंतु वयाचं लिमिट असतं. जर हरिश्चंद्रगड म्हणा किंवा रतनगड म्हणा किंवा असे जे काही अवघड आहेत किल्ले, त्याच्यावर वयाचे लिमिटेशन की त्या वयाच्या मोर्चे नेऊन थोडंसं धोकादायक असतं किंवा त्यांना शक्य होत नाही. परंतु हा काय हा सिंपल म्हणजे एवढा अवघड ट्रॅक नव्हता, फक्त चालायचं होतं आणि धबधबे निसर्गरम्य सगळं पाहायला. आणि विशेष म्हणजे तो जो आता श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यामध्ये भीमाशंकर हे एक ज्योतिर्लिंग आहे. लोकांना सगळ्यांची आस्था असते की श्रावण महिन्यामध्ये आपण गेलं पाहिजे, देवाला गेलं पाहिजे. मग हा देवदेव जर अशा आनंदात होत असेल सगळ्यांची एक दुसऱ्या संगतीने, तर विथ फॅमिली म्हणजे मॅक्झिमम आमचे सैनिक असतील ते परिवारासकट होते, त्याचबरोबर हरिओम योगा ग्रुप असेल तेही कुटुंब होते, असे बरेच मित्र परिवार सहकुटुंब सहकुटुंब मुलांसकट आलते आणि भारी झाला, सगळ्यांना आनंद वाटला.
जेव्हा आपण भीमाशंकरला गेलात दर्शन घेतलं. जाईपर्यंत जवळपास पाऊस नव्हता, पावसाचं वातावरण नव्हतं, परंतु एक चांगलं हेल्दी वातावरण होतं. परंतु निम्म्यात आल्यानंतर का कोणास ठाऊक अनेकांची इच्छा होती भिजलो नाही भिजलो नाही म्हणून, जी अपूर्ण इच्छा वरुण देवांना पूर्ण केली. पण त्यानंतर काय घडलं?
त्याच्यानंतर <laughs> तुम्हाला माहितीच आहे काय, त्याच्यानंतर काय झालं, पाऊस आपण आलो बऱ्याच निम्म्याच्या पुढे अंतर जवळजवळ आपलं आपण क्लिअर केलं होतं. आणि पाऊस आल्यानंतर रेनकोट होते, पण रेनकोट काय झालं, एक जी बस महिलांची बस गेली, रेनकोट रेनकोट होते, रेनकोट बॅगेत होते, पण ते बॅग बसमध्ये ठेवलेली होती.
रेनकोट बॅगेत होते,
ठीक आहे, त्याच्यामुळे रेनकोट जवळ बरोबर नेऊन पण त्याचा आपल्याला वापर करता नाही आला. आणि त्याच्यामुळे आपण
ही रेनकोट मेजरांच्या त्या सॅग मध्ये होते.
रेनकोट असून पण आपण ते घातले नाही, ते तसेच राहिले बॅग मध्ये, भिजण्याचा आनंद घेतला. आणि तिथून पुढे आपण पावसामध्ये खूप भिजलो, मजा आली. पहलगावचं कसं व्हॅलीचं वातावरण होतं, सेम तसं वातावरण, तिथं आपण थांबून फोटो वगैरे काढले आणि जेवण पण केलं, थांबलो पण तिथं खूप चांगलं वाटलं.
जीवन
त्याच्यानंतर पुढे निघाल्यानंतर आपण सगळे बरोबरच होतो, आपण तुम्ही पण होते बरोबर. तर बरेच लोक दबादब पडायचे ते खाली, म्हणलं हे आपण त्यांच्याकडे बघून हसायचे, अरे हे पडलं पडला बरं का. आणि त्याच्यानंतर आपला पण नंबर आला, मी स्वतः पडलो पडलो आणि पायाला थोडस असं झालं, म्हणजे स्लिप झाल्यानंतर थोडं मुरगळल्यासारखं झालं पाय, मांडीला थोडस. त्याच्यानंतर तुम्ही आणि खामकर मेजरनी माझी खूप मदत केली, मला म्हणजे आधार दिला खूप खाली येण्यासाठी. खरतर रस्ता होता पूर्ण आणि शेवाळलेला होता, त्याच्यामुळे ती स्लिप प्रत्येक जण जवळजवळ बरेच लोक वीस पंचवीस लोक तरी त्याच्यातून पडले असतील आपल्या ग्रुप मधले, पण ते पडून पण उठायचे, चालायचे आणि काय नाही, मजा यायची. तर अशा प्रकारे आपला ट्रॅक पूर्ण झालेला शेवटपर्यंत.
खर तर ठोकळे मेजर पडले, त्या अगोदर खूप जण पडले होते, कारण खेकड्याचं जे बीड होतं त्या बीडमध्ये त्यांचं बोटाचं पुढचं टोक जे आहे अडकलं आणि त्यांचा पाय मुरगळला आणि ते पडले. पण खरं तर ते पडले, दुखापत त्यांना झाली, त्यांच्या मसल्स ज्या आहेत मांडीच्या त्या दुखावल्या गेल्या. पण त्यानंतर चालताना तुम्ही त्यांच्या खांद्याला हात दिला होता, त्यांचा आधार दिला.
आधार दिला.
तुमची तारांबळ कशी झाली उतरेपर्यंत, काय सांगा? कारण रस्ता अरुंद होता,
बिलकुल. खरं तर जे आम्हाला शिकवलेलं असतं, जर आमच्या सैन्यामध्ये असताना जर जखमी एखादा सैनिक झाला तर त्याला कशाही परिस्थितीमध्ये आम्हाला तिथून त्याला आणायचं असतं, सेफ पोझिशन.
जखमी बरोबर.
रिस्क रिस्क करायचं असतं.
बिलकुल त्याला सोडून देत नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये, कितीही कॅज्युअलिटी असो. मग आमचं टार्गेट हेच होतं माझं की आमचा कॅज्युअलिटी झाला सैनिक, एक लढाईचा माहोल आहे, ह्या लढाईच्या माहोलमध्ये सैनिकाला आम्हाला खाली घेऊन यायचे. आणि विषय म्हणजे एवढा अरुंद रस्ता, एवढं पाऊल ठेवणं मुश्किल, म्हणजे सिंगल एक वरून पाऊस चालू, एक पाऊल टाकणं स्वतःला एक मुश्किल असतं.
वरून पाऊस चालू होता, पाणी वाहत,
त्या ठिकाणी हे पूर्णपणे पॅक झालेले होते आणि यांना घेऊन येणं अत्यंत म्हणजे तो वेगळाच अनुभव होता. परंतु काय असतं, हे आमच्या ट्रेनिंगमध्ये सामील आहे, त्याच्यामुळे आम्ही ते व्यवस्थितपणे पार पाडलं. कसरतच होती, कारण तसं माझंही पायी काही मग आमच्या घसरा दुसऱ्या चालूच होत्या. पण शेवटी त्यांना व्यवस्थितपणे आम्ही योग्य चंदन असते, बाकीचे जे आहेत आमचे सर्व मित्र परिवार, त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आम्ही बाबाजींना व्यवस्थित ठिकाणी घेऊन आलो.
आधार दिला.
आणि ज्यावेळेस चांगल्या पोझिशनला आले, म्हणजे व्यवस्थित रस्त्याला लागले, तर बाबांमध्ये एक वेगळा
त्यावेळी तुम्ही घोषणा दिली होती.
हो काय झालं माहिती का, ठोकर मेजरला म्हणजे मोहीम फत्ते झाली, आता व्यवस्थित सुरळीत आलो, आता म्हणजे ओके झालं.
पत्ते झाला.
आणि जोश जोश मध्ये मग त्यांनी जय जवानी
जवान झाल्यासारखं वाटलं.
त्याला जवान झाल्यासारखं वाटलं, जय जवानी.
म्हणजे आपण एकदम जवळ आल्यामुळे जवान झाल्यासारखं वाटलं.
आणि एक हाशा
मग ते मनातून जय जवान जय किसान बोलायचं, ते जय जवान जय जवानी आला असं म्हणजे उत्साहामध्ये.
आणि बाकीचे ग्रुप होता त्यांच्यामध्ये एक वेगळाच हास्य कल्लोळ झाला.
मला ते उतरताना एक असं जाणवलं, खर तर मेजर पडल्यामुळं आणखीन दोघं तिघं म्हणजे ते प्रसाद गुंजार स्नॅड होते, तेही पडले होते.
हम्म हो
चार पाच सहा जण होते, बरेच जण घसरलेले होते, त्यामुळे ते सुद्धा थोडेसे जपून जपून चालत होते. आणि त्याच्यामध्ये ठोकर ठोकर मेजर पडल्यामुळे आणखी थोडंसं जरा गंभीरतेचं वातावरण बनलं. परंतु उतरताना तुम्ही आणि बरोबर दुसरे कोण होते ते तुम्हाला मेजर धरलेले, मेजरकडे घातलेले ते संजीव
ते संजू गोरे.
बरं, हा बरं.
गोरे, दोघांनी ठोकर मेजरला धरलं होतं. परंतु मी असेल, योगेश चंदन असेल, प्रसाद गुंजाळ असेल, आम्ही टिंगल करत होतो, म्हणजे हशात मजाक करत होतो, कारण तर ते खरं तर ते खूप गंभीर वातावरण होतं, टेन्शन मध्ये सर्व होते की आपण सुखरूप पोहोचू की नाही
हम्म हम्म
आणि आपण पाच सहा जण शेवट होतो, आपल्या पुढे सगळे निघून गेले होते पुढे, मागे कुणीच नव्हतं आपल्याला आधार.
पोहोचू. हा, हो, मागे कुणी नव्हतं. हा, पण त्याच्यामुळं थोडंसं हसी मजाक करत आपण होतो. आणि हा, ज्यावेळेस ती नदी पार केली आणि मग तुम्ही ती घोषणा दिली, त्यांना वातावरण पूर्ण निवडून गेलं.
हा, मग यशस्वी करायचं.
अशा पद्धतीने सगळं ते आहे. आणखी एक मला तुम्हाला असं विचारायचं, खरं तर हा ट्रेक केला, सगळेजण सुखरूप पोहोचले, पण त्याच्यानंतर काही तुम्हाला फोन आले असतील, काही निरोप आले असतील किंवा समक्ष भेटून ह्या सहलीबद्दल तुम्हाला कोणाचा काय अनुभव आम्हाला सांगता येईल?
हो, शंभर टक्के. विशेष करून या मोहिमेमध्ये आपल्या अजिंक्य रहाणे क्रिकेट त्यांचे वडील मधुकर रहाणे साहेब उपस्थित होते. त्यानंतर मदन पाटील साहेब होते, आपले शिंदे साहेब होते, अनिल शिंदे साहेब, त्यानंतर डॉक्टर नितीन खामकर असतील. बाकी हा जो एवढा मित्र होता, सगळ्यांनी जे सिनियर होते किंवा आता जगदाळे असतील आपले दौंडचे, यांनी सगळ्यांनी फोन करून विचारलं की कसं काय बाकीचे सगळे व्यवस्थित आहेत का, सुखरूप आहेत का, आम्ही व्यवस्थित पोहोचलो. तुम्ही म्हणजे काय असतं, एक लेवल असते पहा, ही एवढे उच्च स्तरावरील माणसं येतं, आपल्याकडे डीवायएसपी असते ना, अधिकारी मॅक्झिमम होते याच्यामध्ये, तर सगळ्यांनी विचारपूस केली, पोहोचलो आम्ही, बाकी व्यवस्थित पोहोचले का, व्यवस्थित ट्रॅक झाला का, काही अडचण आली का, कारण नानापणा तोटा आहे त्याच्यामुळे एक्स्ट्रा खर्च झाला का, असेल तर ते सांगा.
म्हणजे सर्व काही चांगल्या विचाराचे या ठिकाणी माणसं आहेत आणि मार्गदर्शक बाळासाहेब काकडे आहेतच. असे माणसं असल्यानंतर त्यांचे ऑटोमॅटिकली काकडे साहेबांच्यामुळे हा जो एवढा मोठा मित्र परिवार जो जुळला गेला ऑटोमॅटिकली, हो ते शक्य झाले, ते सोपं पडतं.
शक्य झालं.
त्यानंतर आपले जे जगताप मेजर आहेत, अशोक जगताप मेजर असेल तिकडे कोळेगावचे, त्यांनी त्या ठिकाणाहून त्यांची गाडी पोहोचल्यानंतर आम्ही व्यवस्थित पोहोचलो, बाकी पोहोचले का अपडेट घेतली.
बरोबर.
तिकडे दौंडवरून कावेरी गुडसळ मॅडम असते, बाबळे मॅडम असते, यांनी विचारपूस केली. म्हणजे एकंदरीत कॉपरेशन चांगलं आहे सर्वांचं आणि मोहीम यशस्वी झाल्यानंतरही पुढचा अपडेट्स घेणं हे सर्वांनी ठेवलं.
त्यात मला एक आणखी एक मुद्दा तुमचा म्हणजे तुम्हाला शेअर करायचा असा की ह्या ट्रेकला जाताना खामकर मेजरने सांगितलं होतं की बूट आपल्याला अनिवार्य आहे, रेनकोट आम्ही देणार आहोत, सॅक महत्वाची आहे, बॅटरी महत्वाची आहे, काठी महत्वाची आहे, अशा आणि काही थोडासा कोरडा शिदा बरोबर घ्यावा असं त्यांनी सुचवलं होतं. बाकी सर्व माझ्याबरोबर होतं, परंतु माझ्याकडे बूट नव्हते. तर खामकर मेजर म्हटले माझ्याकडे बूट आहेत, तुम्ही काळजी करू नका. कारण विशेष म्हणजे मिलिटरीतले बूट आहेत, त्याला आपण कुठले बूट म्हणतो, जंगल बूट, जंगल बूट आहे, जंगल शूज.
ग्रीप कॉलेज जंगल जंगल
तर मग दिवसभर आम्ही बरेच पॅक होतो. रात्री साडे दहा पर्यंत मी स्वतः खामकर मेजरांच्या त्या संकल्प त्याच्यावर मॉलवर होतो. त्यानंतर मग ठरलं की नाही आपल्याला लेस लागेल, तर मग छोटू सांगळे तो बिचारा जेवत होता, त्याला जेवताना उठवला आणि ते लेस घेतल्या. लेस घेतल्यानंतर आम्ही मेजर यांच्या संकल्प मॉलवर गेलो. गेल्यानंतर ते सगळे बूट बघितले, तर ते बूटची अशी परिस्थिती होती की त्यांना उंदरांनी भेटी दिलेल्या होत्या, बऱ्यापैकी ते बूट कोतडले होते. खरं तर मला टेन्शन नव्हतं काहीच, कारण चप्पलवर मी चालू शकलो असतो. परंतु त्यांनी जे आतापर्यंत ट्रेक केले होते पावसाळ्यातले, काय अडचण येतात हे त्यांना प्रत्यक्ष माहिती आहे. शिवाय सीमेवर काम केलं असल्यामुळं बुटाचे फायदे काय आहेत आणि चप्पलचे तोटे काय आहेत हे त्यांना माहिती आहेत, मला माहित नाही. परंतु मी अगदी माइंडली शांत होतो की काय नसेल बूट तर चप्पलवर झालं. परंतु त्यांनी पर्याय शोधला की आता काय करायचं, कोणाचे बूट आणले मला ते पण कळू द्या, पुढचं मी सांगतो. बूट कोणाचे उपलब्ध केले तुम्ही?
खरंच ते बूट माझ्या मुलाचे होते.
बर,
माझ्या मुला मुलगा बुटाचा चांगला शौकीन आहे, त्याच्याकडे आठ ते दहा वेगवेगळ्या प्रकारचे शूज असतात आणि त्यांची मुलाची आणि त्यांची साईज बरोबर मॅच झाली.
माझी पाहिजे सर.
कारण मला आठ नंबर लागतात, तुम्हाला नऊ दहा नंबर लागतात. तुम्हाला आहे पापा भरपूर आहेत, मला काय अडचण नाही, कोणते चॉईस करा, पण ग्रीपचे लागतात. खास करून ग्रीपचे जर बूट असले तर तुम्ही घसरत नाही. आणि एकदम रेग्युलर जे रनिंग वाले बूट असतात ते नाही वापरायचे ट्रेकिंगला. एक तर जंगल शूज किंवा ग्रीप वाले, मग ते घसरत नाही, व्यवस्थित ट्रेक होतो.
तर खामकर मेजर यांचा मुलगा सहदेव, त्याचे ते बूट आता मला कळते ते बूट कोणाचे आहेत. तर मग मेजर यांनी बूट आणले आणि सकाळी मी अगदी मस्त की पायात चढवले, ट्रेक पण पूर्ण झाला. मग आता ते बूट पूर्ण भिजले होते, सॉक्स आतले भिजले होते, ते कधी पायात काढतोय असं मला झालं होतं. भोरगिरीला आल्यानंतर पहिले ते बूट काढले आणि मोठी जी आपली लक्झरी होती त्याच्यात एका बाजूला ठेवून दिले. नंतर मग गाडी चेंज झाली, मला कास्टला आल्यानंतर तर मी उतरलो, माझी सॅक घेऊन चप्पल घातली आणि येऊन बसलो. आजही मला माहित नाही ते बूट कुठे आहे. तर मला सांगा मेजर, ते बूट सगळ्याला भेटलेत का?
हो, व्यवस्थितपणे पोहोचले. कारण हे तर विषय असतो की कोणती वस्तू राहिली पाठीमागं तर तेवढं कम्युनिकेशन असतं. ते ते बूट बरोबर व्यवस्थितपणे मॉलवर पोहोच झाले.
आणि तुम्हाला पुढच्या ट्रॅकसाठी परत आम्ही उपलब्ध करून देऊ, अडचण नाही.
हा बुटाचा किस्सा माझ्या लक्षात कायम राहील, कारण इतका विसरळ मी नाहीये आणि ज्याला मग म्हणतो की जबाबदारी हीन इतका पण मी नाहीये, पण का कोणास थकल्यामुळे का कोणास ठाऊक ती गोष्ट तुमच्या कानावर घालायची म्हणजे राहून गेलं की बूट हा गाडीत ठेवलेला आहे किंवा तो तुमच्यापर्यंत आणून देणं माझं काम होतं, परंतु ते विसरून गेलो आणि दुसऱ्या दिवशी मला आठवलं की मी बूट आणले होते, बूट घातले होते, पण बूट गेले कुठं, म्हणून मग सकाळी तुम्हाला मी फोन केला की बूटची काय परिस्थिती, तर ते बूट खरं तर गाडीबरोबर गेले होते, नंतर तुमच्याकडे पोहोच झाले, याबद्दल खरंच ते जे मालक आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद.
काय नाही. हा, आले.
तो ट्रेक करत असताना काही ठिकाण अशी जिथं मी पोहोचू शकलो नाही, कारण ते खूपच बिकट वाट अशी आपलं म्हणता येईल, त्या ठिकाणी तुम्ही गेला होता, तर कोणतं ठिकाण होतं ते तुम्ही कसा एन्जॉय कराय?
हा जो झरा आहे त्या ठिकाणी गुप्त भीमाशंकर, त्या ठिकाणी अं, खामकर मेजर आणि अजून ते दोन तीन जण आमचे सहकारी अगोदरच होते तिथं, आणि ते आम्हाला हात करत होते, या इकडे इकडे खूप मजा येते. तर म्हटलं मग आता बूट काढून येऊ का कसं येऊ, <laughs> तर म्हणले काय नाही तसंच या, पण तरी पण हा बुटासकटच या, खरी मजा येते. आणि वरून धबधबा खूप पाणी चालू होतं, त्या पाण्याखाली आम्ही धबधब्याखाली खूप एन्जॉय केला. खूप एक दुसऱ्याला तिथं खाली पाण्यात म्हणजे बुडवण्याचा प्रयत्न करत होतो, वडावडी चालू होती आमची इकडं. आणि अशा प्रकारे त्याच्यानंतर आमचे सैनिक संघटनेचे मित्र आहेत आपले अं, ठोकळे मेजर, संदीप ठोकळे मेजर, त्यांना आम्ही ओढलं. ते मध्ये एक एका साईडनी खामकर मेजर ओढित, एका साईडनी मी ओढितोय, त्यांची दमछाक झाली, तरी पण आम्ही सोडिना त्याला, कारण की मजाच तशी वाटत होती, पाणी वरून पडत होतं. काय म्हणलं आपल्याला याच्यात हे करायचं, ते म्हणले सोडा अरे मला सोडा सोडा थांबतो, मग दम लागला, <laughs> काय नाही दमछाक झाल्यासारखी. पण नंतर त्यांना पण मजा आली त्याच्यामध्ये आणि खूप एन्जॉय केला आम्ही. आणि जेवढे पण लोक गेलते सर्वांनी तिथं एन्जॉय केला, मजा आली. अं, धबधब्यामध्ये आम्हाला एक वेगळाच आनंद तिथं भेटला. आणि असं वाटायचं की आम्ही बराच वेळ थांबू तिथं, पण वरून काय आमचे सहकारी म्हणायचे नाही आता आपल्याला वर जायचे लवकर, ते ओरडत होते वरून की या लवकर या लवकर, तर आम्ही म्हणलं थोडं थांबा, आम्हाला अजून थोडं मजा घेऊन द्या धबधब्याची. अशा प्रकारे सर्वांनी तिथं चांगला एन्जॉय केला.
म्हणजे या वयात सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये डुंबण्याचा एक आपण आनंद घेतलेला आहे. ते कोणतं, म्हणजे आता मेजरने सांगितलं जो धबधब्याचं ठिकाण होतं की नेमकं तिथं काय आहे, काय सांगा?
गुप्त भीमाशंकर आहे. अं, खरं तर शंकर महादेवांचं ज्यावेळेस ते, अं, इतिहास खूप मोठा आहे. ज्यावेळेस युद्ध झालं, अं, भीमाकर युद्ध झालं, त्या ठिकाणी अं, आपले अं, शंकर महादेव येतं ते शांत, कुठेतरी शांत, आता शांतता पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी अं, ते विलीन झाले. तर त्या ठिकाणी गुप्त भीमाशंकर म्हणतात. खूप आनंद घेतला मुलांनी.
एन्जॉय खूप खूप केला, कारण धबधबे असे होते, पाणी भरपूर होतं. आता आमचे दोन चार टीमा बनल्या मग नंतर, कारण सिच्युएशन पाहून तिथं फॉरेस्टर अनिल गावडे साहेब असतील, त्यांच्याबरोबर काही मित्र परिवार होता, पी एस I Ganesh Kudale साहेब असतील, त्यांच्याबरोबर काही मुलांना, कारण कसं सगळ्यांना घेऊन चालणं एक संघच ठीक नाही, म्हणजे थोडे ट्रुप ट्रुप मध्ये मग नंतर छोटे ट्रुप केले जेणेकरून स्विमिंग करताना एक दुसऱ्याला सपोर्ट करण्यासाठी. नंतर गोपाल शेठ डांगे असतील, त्यांचा एक ट्रुप, असे छोटे छोटे आमचे सैनिक असतील मित्र परिवार, आणि भरपूर मजा केली. नंतर शेकरू, विशेष म्हणजे जे भीमाशंकर आहे, जंगल आहे, तर ते खास करून जो आपला राज्य प्राणी आहे शेकरू, त्यासाठी ते प्रसिद्ध आहे. आणि बरोबर डॉक्टर नितीन खामकर
थोडस खोडून सांगा, शेखरू बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी पुस्तकात ऐकलं जातं, फोटो ते पाहिलं जातं, प्रत्यक्षात कोणी पाहिलं नाही. थोडस वर्णन करून सांगितलं बरं होईल, कोणासारखं दिसतं काय असतं?
ते खरं तर खारीसारखं आहे, परंतु खारीचाच प्रकार आहे, परंतु ते मोठा आहे, आकार मोठा आहे, लाल कलर मध्ये, थोडस व्हाईट, लाल व्हाईट मध्ये असतं कलर. आणि आमचे डॉक्टर नितीन खामकर आहे, ते मोबाईलचे एकदम अभ्यास आहे, त्यांनी बरोबर व्यवस्थित टिपला, त्याचा व्हिडिओ पूर्णपणे टिपला आणि तो ग्रुपवरही शेअर केला सगळ्यांना पाहण्यासाठी. मला वाटतं मॅक्झिमम सगळ्यांनी शेकरूचं दर्शन सगळ्यांना झालं, कारण खूप दुर्मिळ प्राणी झालेला येतो त्या ठिकाणी.
खरं तर हे सगळं हे खरं तर अनुभव आपण खूप सुंदर आपण शेअर शेअर केलेला आहे.
अनलिमिटेड पोहे.
चांगली आंघोळ झाली त्या धबधब्याखाली, पडलो झडलो लागलं रडलो कडलो सगळं झालं, पण हसत खिदळत आपण खाली भोरगिरीला आलो. आल्यानंतर खरं तर आपण पहलगामचं <clears throat> समसदृश्य जसं ते ठिकाण होतं त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपण लाडू असेल, शेंगदाणे असतील, चिक्की असेल, वेगवेगळे पदार्थ अनेकांनी शेअर केले. नंतर पेरू असेल <clears throat> अनेकांनी शेअर केले, एकाने वाटून खाल्ले. काही ठिकाणी पुरी भाजी पण होती, कोळबाची म्हणजे त्यांनी आणले होते, त्यांनी खाल्ले. <clears throat> तरी सुद्धा खाली आल्यानंतर छानपैकी बेत होता. <clears throat> त्या बेतबद्दल काय सांगाल, कुठले कुठले आयटम होते आणि त्याबद्दल लोकांच्या भावना काय?
तो बेत म्हणजे खूप म्हणजे खूप चांगला होता की आपण कधीतरी ज्याच्या नशिबात असतं तेच आपल्याला भेटतं. तिथं म्हणजे जंगल सगळे कोण, शेजारी पाण्याचा धबधबा, नदी वाहते आणि अशा ठिकाणी आपल्याला गरम गरम भाकरी आणि बेसन, भाकरी बेसन, मिरचीचा ठेचा आणि घरगुती जेवण. ते पण विशेष म्हणजे हॉटेलचं जेवण नव्हतं, घरगुती जेवण होतं. राजम्याची भाजी, भात, वरण आणि लोणचं अशा प्रकारचं सुंदर एकदम छान जेवण, घरगुती जेवण बनवलेलं आणि खूप मजा आली तिथं. त्याच्यानंतर आम्ही खाली आल्यानंतर बऱ्याच जणांचे कपडे वगैरे भिजलेले होते, तिथं त्यांनी आम्हाला रूम पण दिला कपडे चेंज करण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही फ्रेश होऊन टप्प्याटप्प्याने तिथं जेवण केलं आम्ही आणि आपलेच लोक सर्व काही वाढायला होते.
आणि जेवण तर इतकं सुंदर होतं की विचारू नका, सगळं गरम गरम, मनसोक्त पोटभर जेवलो. कारण सकाळचं पोहे खाऊन गेलो होतो, त्याच्यानंतर मध्ये थोडा चहा झाला आणि डायरेक्ट आठ किलोमीटर गेलो आणि आठ किलोमीटर आलो. त्याच्यामुळे थोडी भूक पण लागली होती. संध्याकाळचं जे टायमिंग होतं चार साडेचार वाजता, चार साडेचार पाचचा टायमिंग, त्याच्यामुळे भूक पण चांगल्या प्रकारे लागल्या आणि त्याच्यात बेसन भाकरी म्हणल्या मग अजून मजा आली जेवायला. अशा प्रकारे आम्ही सगळा एन्जॉय केला जेवणाचा आणि छान होतं. ही ट्रिप म्हणजे इतकी छान झाली. भीमाशंकरला जा जाणं येणं जर आपण गाडी करून गेलो तर त्याला बरेच पैसे लागतात, पण एक हजार रुपयामध्ये झालेली.
मेजर, आता हा तो आता आपला ट्रेक झालेला आहे, तर कितवा ट्रेक होता आता हा?
खरं तर हा आपला चौथा ट्रेक होता आणि आपण मध्ये मध्ये काही कार्यक्रम केले, जसे छत्रपती संभाजी महाराज जयंती केली, असे कार्यक्रम मध्ये मध्ये होत असतात जे अशा रिलेटेड आहेत की हा छावा ट्रेकिंग ग्रुपसाठी शंभरावी सामाजिक प्रतिष्ठान आहे, त्याच्या अंतर्गत आपण रक्तदान शिबिर वगैरे ते कार्यक्रम चालू असतात. परंतु ट्रेक हा चौथा आहे तसा.
आता याच्यानंतर आता आगामी काळामध्ये आपण कुठला कार्यक्रम घेणार आहात, काय काय करणार तुम्ही
आता पुढील नियोजन सगळ्यात मोठं नियोजन म्हणजे राजगड, आपली स्वराज्याची पहिली राजधानी.
राजधानी?
खूप जणांची इच्छा आहे राजगड पाहण्याची, परंतु ट्रेक थोडा अवघड आहे, जास्त चढाई आहे. त्या ठिकाणी विद्यार्थी आणि यंगस्टर्स चांगल्यापैकी तो ट्रॅक करू शकतात. आणि बऱ्याच जणांचं उत्सुकता आहे ते वासोटा, वासोटा किल्ला जो नाईट कॅम्पेन वगैरे त्या ठिकाणी टेंट लावून नंतर बोटिंग सकाळी, तो एक वेगळा अनुभव आहे. आणि हरिश्चंद्रगड हे ह्या वर्षीचे वॉन्टेड मध्ये म्हणजे फर्स्ट आता शक्यतो राजगड होईल, त्याच्यानंतर हरिश्चंद्रगड होईल आणि नेक्स्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये वासोटा किल्ला होईल. असे पुढचे तीन नियोजित आहेत ट्रेक.
आता राजगड जर आपलं लक्ष असेल तर मग आता आपले जे प्रेक्षक आहेत, छावा ट्रेकचे सर्व अनुयायी आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, आपण कोणती तयारी केली पाहिजे आणि कशी तयारी केली पाहिजे?
खरं तर एक दिवस तयारी आपण या ठिकाणी मल्हारगड आहे आपल्या कोथरूडच्या तिकडे पलीकडे, आम्ही दोन तीन रविवार त्या ठिकाणी प्रॅक्टिस करणार आहोत. ज्यांना यायचं आहे राजगडला, कारण राजगड हा किल्ला तसा चढण्यासाठी उंचाई आहे, एनर्जी लागते. मग मल्हारगड ह्या दिवसामध्ये चांगलं मस्त हिरवाई वगैरे खूप सुंदर एक आपला त्या ठिकाणी खंडेश्वर महाराज मंदिर आहे, किल्ला किल्ल्यासारखंच असं फिलिंग होतं चढताना ट्रेकिंग केल्यासारखं. आणि मी आमचे जे छावा ट्रेकिंग ग्रुपचे जे आहेत मेंबर सदस्य किंवा इच्छुक असणारे लोक, त्यांना विनंती करतो की आम्ही जे सांगेल शक्यतो रविवार दोन तीन रविवार प्रॅक्टिस करणार आहोत, त्या रविवारी त्यांनी यायचे. हरिओम योगा ग्रुप त्याचा आयोजक आहे, त्या हरिओम योगा ग्रुपचे संघ मल्हारगड केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुमची प्रॅक्टिस होईल आणि राजगडला आपण पुढच्या महिन्यामध्ये जाऊ.
खर तर आपण खुलास गप्पा या ठिकाणी छावा ट्रेकिंग ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ खामकर मेजर असतील, त्यांचे सहकारी ठोकळ मेजर असतील, यांच्यावर गप्पा मारलेल्या आहेत. आणि या अं, भोरगिरी ते भीमाशंकर हा जो ट्रेकिंग हा जो ट्रेक आहे याबद्दल चर्चा केली. आनंदाच्या घडलेल्या घटना तशाच <clears throat> काही कायम स्मरणात राहतील अशाही घटना आपण जाणून घेतलेल्या आहेत. नक्कीच आता पुढचा जो राजगडचा ट्रेक आहे यासाठी नक्कीच आपण आलं पाहिजे असंच अं, म्हणणं या ठिकाणी खामकर मेजर यांचं आहे. परंतु त्यासाठी आपली शारीरिक तयारी करून घेण्यासाठी मध्ये मध्ये छोटे छोटे जे ट्रेक ते घेणार आहे त्यामध्ये आपण सहभागी व्हा आणि या मोठ्या ट्रेकमध्ये येऊन आनंद घ्या, हीच अं, छावा ट्रेकिंग ग्रुपच्या वतीनं एका अर्थानं विनंती खामकर मेजर यांनी केलेली आहे. नक्कीच आपण सर्वजण यामध्ये सहभागी व्हा हीच अपेक्षा. श्रीरंग साळवे, सदत्त जगताप, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.